नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापूस पिकामध्ये कोणत्या खताची किती मात्रा दिली पाहिजे आणि कोणत्या जमिनीमध्ये. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आपल्याकडं शेतकरी शक्यतो जमिनीची प्रत पाहून खत व्यवस्थापन करत नाहीत आणि यामुळं काय होतं की कधीकधी पिकाला वेस्टेज खत व्यवस्थापन होतं, म्हणजेच क्वांटिटी जास्त जाते, परिणामी त्याचा काहीही परिणाम आपल्या पिकांवर होत नाही. त्यासोबतच खत व्यवस्थापन वापरताना किंवा खत व्यवस्थापन केल्यानंतर आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून खताची मात्रा कमी होईल किंवा कमी करता येईल किंवा आपल्याला त्या ठिकाणी बचत करता येईल, असे काय उपाय आहेत जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये आपल्याला पिकासाठी खताची मात्रा किती द्यायची आहे हे आपण पाहूयात. तर सगळ्यात पहिलं तर आपण हलक्या जमिनीसाठी पाहूयात की हलक्या जमिनीमध्ये कोणत्या खतांची मात्रा किती घेतली पाहिजे. तर NPK शेड्यूलमध्ये जे खतं आहेत त्यामध्ये 14-35-14 आहे, 12-32-16 आहे, 10-26-26 आहे, 9-24-24 आहे, त्यानंतर 8-21-21 आहे. आता आणखी काही 2-3 नवीन ग्रेडसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर यांचं जे प्रमाण आहे हे किती असलं पाहिजे? तर सगळ्यात पहिलं हलकी जमीन. हलक्या जमिनीमध्ये कमीत कमी 100 किलो एवढं आपल्याला असायला पाहिजे. कमीत कमी 100 किलोची मात्रा असली पाहिजे. 100 ते 150 सर्वसाधारण एकरी 3 बॅगपर्यंत टाकू शकतात. हलक्या जमिनीमध्ये जर नत्र कमतरता असेल किंवा स्फुरदची कमतरता असेल किंवा पालाशची कमतरता असेल तर त्या हिशोबाने आपल्याला खत मात्रा त्या ठिकाणी घ्यायची आहे. जर चुनखड असेल तर यापैकी ही सगळी खतं जी आहेत ही चालणार आहेत. याच्यामध्ये फक्त सिंगल सुपर फॉस्फेट हे न चालणार आहे. त्यामुळं तुम्ही चुनखड जमीन असेल किंवा साधी जमीन असेल, हलकी जमीन असेल तर ह्या सगळ्या ग्रेड तुम्हाला त्याच्यामध्ये चालतील. कमीत कमी 100 किलो आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता दुसरा प्रकार आहे मध्यम जमीन. मध्यम जमिनीसाठी साधारण 100 किलोपर्यंत एवढं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे आणि भारी जमिनीसाठी सर्वसाधारण 75 किलो एवढं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आणखी बाकीचे खतं वेगळी आहेत. कोणती? मग त्यामध्ये म्युरेट ऑफ पोटॅश आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, बेन्सल्फ आहे आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे. तर यांची मात्रा वेगळी द्यायची. त्यानंतर आता दुसरी खतं ज्यामध्ये सल्फर बेस आहे किंवा नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे, तर त्याच्यामध्ये 20-20-0-13 आहे, 15-15-15-0-9 आहे, 24-24 आहे, 28-28 आहे, अमोनियम सल्फेट आहे आणि युरिया आहे. तर आता 20-20-0-13, 15-15-15-0-9, 24-24, 28-28 आणि अमोनियम सल्फेट यांचंही प्रमाण तेच असणार आहे. अमोनियम सल्फेटचं हलक्या जमिनीमध्ये फार तर 2 बॅग आपण ते वापरू शकतो. मध्यम जमिनीसाठी 1 ते 1.5 बॅग आणि भारी जमिनीसाठी 1 बॅग, कारण अमोनियम सल्फेटमध्ये आपल्याला सर्वसाधारण 20% नायट्रोजन हा पाहायला मिळतो, त्यामुळे आपण तेवढा देऊ शकतो. किंवा 24-24 जर बॅग असेल तर 24-24ही देऊ शकतो, परंतु लक्षात ठेवा खूप भारी जमिनीसाठी 24-24 किंवा 28-28 हे देऊ नये, कारण भारी जमिनीमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश यांची कमतरता कधीही राहत नाही. त्यामुळं तुम्हाला जर 24-24 किंवा 28-28 हे द्यायचं असेल तर जमीन हलकी किंवा मध्यम असली पाहिजे, भारी जमिनीसाठी हे देण्याची गरज नाही. त्यानंतर 20-20-0-13 आणि 15-15-15-0-9 हे आपण हलकी, मध्यम आणि भारी या तीनही जमिनींसाठी देऊ शकतो. आता प्रमाण यांचं जे आहे, वरच्या दोनच्या बॅग आहेत 20-20-0-13 आणि 15-15-15-0-9 या सेम वरच्यासारखं असणार आहे. हलकी जमिनीसाठी कमीत कमी 100 किलो ते 150 किलो, मध्यमसाठी सर्वसाधारण 100 किलो आणि भारी जमिनीसाठी 75 ते 100 किलो. 24-24 आणि 28-28 हलक्या जमिनीसाठी साधारण 2 बॅग आणि मध्यम जमिनीसाठी साधारण 1 बॅग. अमोनियम सल्फेट हलक्या जमिनीसाठी साधारण 2 बॅग, मध्यम जमिनीसाठी 1 बॅग किंवा 1 ते 1.5 बॅग आणि भारी जमिनीसाठी फक्त 1 बॅग. याप्रमाणे आपण याचं जे प्रमाण आहे हे देऊ शकतो. आता MOP हलक्या जमिनीसाठी साधारण 1 बॅग, जर चुनखड असेल तर देण्याची गरज नाही. मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो म्हणजे 1 बॅग, बेन्सल्फ 10 किलो म्हणजे साधारण 1 बॅग आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट 10 किलो पहिल्या खत व्यवस्थापनावेळी. बेन्सल्फ तुम्ही दोन्हीही खत व्यवस्थापनावेळी घेऊ शकता, पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा. युरिया हलक्या जमिनीसाठी मॅक्सिमम 1 ते 1.5 बॅग, मध्यम जमिनीसाठी 1 बॅग आणि भारी जमिनीसाठी फक्त अर्धा बॅग, एवढंच आपल्याला मात्रा द्यायची. यापेक्षा जास्त खत मात्रा देण्याची गरज नाही. खत व्यवस्थापन करताना 2 किंवा 3 खत व्यवस्थापन करावे. 2 किंवा 3 म्हणजे कसे, तर हलक्या जमिनीसाठी 2 चांगले खत व्यवस्थापन करावे, मध्यम जमिनीसाठी 2 मीडियम खत व्यवस्थापन करावे आणि भारी जमिनीसाठी 2 किंवा 3 खत व्यवस्थापन करावे, पाऊस आणि माती यांच्यानुसार. तर हे सर्वसाधारण खत मात्रा आपण अशा पद्धतीने देऊ शकतो, ज्या पद्धतीमुळे आपण त्याचं नियोजन करू शकतो, त्याची उत्पादन वाढण्याची क्षमता आपण जमिनीची बदलू शकतो. आता याच्यामध्ये जी खत आपण देतोय, जी दाणेदार खत आपण देणार आहोत, त्यांना लागू होण्यासाठी किंवा त्यांचं प्रमाण वाढवण्यासाठी, त्यांचा इफेक्ट चांगला मिळवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर लक्षात घ्या, मार्केटमध्ये आपल्याला ॲझेटोबॅक्टर, ॲसेटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलम, रायझोबियम हे जे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहेत हे मिळतात. यापैकी कोणताही एक बॅक्टेरिया आपण घेऊ शकतो. ॲझेटोबॅक्टर जर घेतला तर ॲझेटोबॅक्टरसोबत PSB म्हणजेच फॉस्फेट सोल्युबिलायझिंग बॅक्टेरिया आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया हे 3 बॅक्टेरिया जे आहेत हे आपल्याला ड्रिंचिंगद्वारे सोडायचे आहेत. म्हणजे ड्रीप असेल तर ड्रीपने सोडू शकता, जर ड्रीप नसेल तर पंपाच्या सहाय्याने मुळाजवळ सोडू शकता. यांचा फायदा काय होणार आहे, तर हवेतील नत्र हे झाडापर्यंत जाणार आहे. जो काही जमिनीमध्ये स्फुरद आहे हा मुळांजवळ येऊन अपटेक करण्यासाठी मदत करणार आहे आणि जो पोटॅश आहे हा पोटॅशसुद्धा अपटेक करण्यासाठी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया मदत करणार आहे.
तर हे काम आपल्याला NPK या तीनही बॅक्टेरियांचं असणार आहे. लक्षात ठेवा, भारी जमिनीसाठी नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया वापरायचं नाही आहे, मध्यम जमिनीसाठी सुद्धा वापरण्याची गरज नाही आहे, फक्त हलक्या जमिनीसाठी तुम्ही वापरू शकता. बाकी मध्यम जमीन असेल आणि जर नत्राची कमतरता असेल तर मात्र अशा वेळेस तुम्ही नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया हा वापरू शकता. इतर वेळेस तुम्हाला नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया वापरण्याची गरज नाही. तर या अशाच तीन स्थिती आहेत ज्यामध्ये आपण यांचा वेगवेगळ्या पद्धतीने वापर करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर काही अजून माहिती पाहिजे असेल किंवा अजून काही समस्या येत असेल तर कमेंट करून नक्की कळवा, त्यावर तुम्हाला सविस्तर संपूर्ण माहिती दिली जाईल. त्यासोबतच अशाच माहितीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.